जिल्ह्यात बांगलादेशी नागरिकांचे वास्तव्य असल्याच्या बातम्या अधूनमधून माध्यमांमधून येत असतात. त्या अनुषंगाने तपास करीत पोलीस यंत्रणा संशयितांना गजाआड करीत असतात. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने संशयाच्या आधारे मूळ बांगलादेशी असलेल्या मोहम्मद महताब बिलाल शेख, शिल्पी बेगम कबीर मुशी, ब्युटी बेगम मातुब्बर, रिपा माकोल मातुब्बर यांना बेकायदेशीर वास्तव्याबाबत ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात न्यायालयात भारत प्रवेशबंदी कायदा 1946च्या कलम 14 तसेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि न्यायसंहितेच्या कलम 264 गुन्हा दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे. त्याचवेळी त्यांच्याकडे असलेले आधार कार्ड, मोबाईल आणि अन्य साहित्य देखील जप्त केले होते. न्यायालयीन कामकाजात संबंधित नागरिक हे बांगलादेशी असून त्यांचे येथे बेकायदेशीर वास्तव्य असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे न्यायाधीश RS Adkine यांनी चौघांना दोषी ठरवीत शिक्षा सुनावली. चौघांना 6 महिने कारावास आणि प्रत्येकी 5,000चा दंड ठोठावण्यात आला. दोषींनी दंडाची रक्कम भरली नाही तर पुन्हा 1 महिना सश्रम कारावासाची शिक्षा भोगायची आहे. या शिक्षेच्या विरोधात वरिष्ठ न्यायालयात दाद मागण्याची दोषींना मुभा देण्यात आली आहे. या कालावधीत त्यांनी दाद मागितली नाही तर पोलिसांनी त्यांच्याकडून जप्त केलेले आधार कार्ड, मोबाईल फोन आणि अन्य साहित्य नष्ट करावे असेही न्यायालयाने म्हटले आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये काही बांगलादेशी अवैधरित्या राहत आहेत किंवा आलेले आहेत, व्यवसाय करण्यासाठी आलेले आहेत, अशी एक गोपनीय माहितीच्या आधारे धुळे पोलिसांनी एक रेड केली होती मागे. त्याच्यामध्ये 4 बांगलादेशी आरोपींना आपण अटक केली होती. ती केस आपण तात्काळ चार्जशीट करून त्याच्यामध्ये माननीय कोर्टानं काल मोहम्मद बिलाल शेख, शिल्पी बेगम कुंशी, ब्युटी बेगम मातब्बर आणि रिबा माकोल मातब्बर या 4 आरोपींना, बांगलादेशी आरोपींना माननीय कोर्टानं एकूण 9 महिने आणि 6,000 रुपये दंड असा काल पासपोर्ट ॲक्ट आणि तसंच BNS भारतीय नागरिक संहिता या कायद्यान्वये शिक्षा दिली.